नमस्कार, मी कवी गणेश बिरनाळे Tung. व्हॉट्सअपवर आलेली एक कविता आपल्यासमोर शेअर करतोय. नागरिक मी भारत देशाचा, हातात सगळं आयतं पाहिजे. नागरिक मी भारत देशाचा, हातात सगळं आयतं पाहिजे. वीज कधी वाचवणार नाही, बिल मात्र माफ पाहिजे. झाड एकही लावणार नाही, झाड एकही लावणार नाही, पाऊस मात्र चांगला पाहिजे. तक्रार कधी करणार नाही, कारवाई मात्र लगेच पाहिजे. लाचेशिवाय काम करणार नाही, लाचेशिवाय काम करणार नाही, भ्रष्टाचाराचा मात्र अंत पाहिजे. कचरा खिडकीतून बाहेर टाकीन, शहरात मात्र स्वच्छता पाहिजे. कामात भले टाइमपास करीन, कामात भले टाइमपास करीन, दरवर्षी नवा वेतन आयोग पाहिजे. जातीच्या नावाने सवलती घेईन, देश मात्र धर्मनिरपेक्ष पाहिजे. मतदान करताना जात पाहीन, मतदान करताना जात पाहीन, जातीयता मात्र मंद झाली पाहिजे. कर भरताना पळवाटा शोधीन, विकास मात्र जोरात झाला पाहिजे. प्रांतवाद भाषावाद कायम करणार, प्रांतवाद भाषावाद कायम करणार, देश मात्र एक संध पाहिजे. मतदान आम्ही कधी करणार नाही, पण नेते मात्र प्रामाणिक पाहिजे. नागरिक मी भारत देशाचा, हातात सगळं आयतं पाहिजे.